ठाण्यातील उद्योग समूहाला एक हक्काचे व्यासपीठ मिळावे यासाठी बांधकाम क्षेत्रातील एक अग्रगण्य नाव असलेले एकत्व ग्रुप आणि ठाणेवैभव यांच्या संयुक्त विद्यमाने एकत्व एड्ज वार्तापत्राचे प्रकाशन वागळे इस्टेट येथील एमसीएचच्या मुख्य कार्यालयाच्या दालनामध्ये ठाण्यातील प्रमुख उद्योजकांच्या उपस्थितीमध्ये पार पडले. या वार्तापत्राचं प्रकाशन ठाणेवैभवचे संपादक मिलिंद बल्लाळ, एकत्व ग्रुपचे संचालक हिरेन छेडा, मयूर बोवा, उर्वी छेडा, ठाणेवैभवचे व्यवस्थापकीय संपादक नरेंद्र बल्लाळ, ठाणेवैभवचे व्यवस्थापकीय संपादक निखिल बल्लाळ यांच्या हस्ते पार पडले. यावेळी ठाणेवैभवचे संपादक मिलिंद बल्लाळ, एकत्व ग्रुपचे संचालक हिरेन छेडा, मयूर बौवा, उर्वी छेडा इत्यादींनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. यावेळी संपादक मिलिंद बल्लाळ, एकत्व ग्रुपचे संचालक हिरेन छेडा, मयूर बौवा, उर्वी छेडा यांनी याबाबतची अधिक माहिती दिली आहे.
एकत्व एज हे जे आता आपण सुरू केलेलं आहे प्रकाशन, हे खास करून उद्योजकांसाठी आहे. ते उद्योजकांचा एकमेकांशी संपर्क वाढावा आणि त्याच्यातनं एक कम्युनिटी बिल्ड होऊन त्यांचा सुद्धा उत्कर्ष व्हावा, हा त्यामागचं मूळ संकल्पना आहे. आणि त्याच्यातनं विविध उद्योजक त्यांचे अनुभव कथन करतील, विचाराची देवाणघेवाण होईल आणि समविचारी असे जे सर्व ठाणेकर आहेत, जे उद्योग क्षेत्रात काही काम करू इच्छितात, खास करून वागळे इस्टेटमध्ये आपण बघतोय की IT parks फार मोठ्या प्रमाणात होत आहेत, तर एक ग्लोबलायझेशन मोठ्या प्रमाणात ठाण्यात चालू आहे, परंतु त्या ग्लोबलायझेशनमध्ये जास्तीत जास्त ठाणेकर कसे काय सहभागी होतील, एक कम्युनिटी कशी बिल्ड होईल, हा एकत्व एजचा विचार आहे. आणि ठाणे वैभवने असे प्रयोग अनेकदा केलेले आहेत, असे आपण अनेक मासिकं सध्या काढतोय. तर एकत्व एज त्यातलाच एक प्रयोग आहे की विविध क्षेत्रातल्या लोकांना आपण त्यात सामावून घेतो आणि जे आपलं पंतप्रधानांची इच्छा आहे मेक इन इंडिया, तर मला असं वाटतं मेक इन इंडियाची सुरुवात जी आहे ती मेक इन ठाणेपासून होते आणि म्हणून ठाण्यासारख्या ठिकाणी आम्ही एकत्व एज आणि एकत्व एजसारखे असे अनेक मासिकं गेल्या 2-3 वर्षात सुरू केलेले आहेत आणि त्या फार मोठ्या प्रमाणात विविध क्षेत्रातील व्यावसायिक जे आहेत ते एकत्र त्या निमित्ताने येऊ शकतात.
सो एकत्व एज निखिल जेव्हा आयडिया घेऊन आले, त्याला मला वाटलं की एक ठाणे एवढं मोठं ग्रोईंग शहर असून इकडे बिझनेस आणि प्रोफेशनल लोकांना कनेक्ट करणारं काय एक माध्यम हवा आहे. आणि एक तो न्यूज लेटरची आयडिया जेव्हा त्यांनी मला दिली, तर मी बोललो की नाही, दिस इज म्हणजे हे करण्यासारखं प्रयोग आहे. आणि हे त्या एक एकत्व एजमध्ये आपला प्रयत्न असा असणार आहे की सगळे बिझनेसेस, प्रोफेशनल्स आणि जे नवीन नवीन रेस्टॉरंट्स आणि जो नवीन काहीतरी ठाण्यामध्ये प्रयोग करतायत, जे आंतरप्रेनर्स, प्रोफेशनल, स्टार्टअप्स आहेत, त्या सगळ्यांना एक प्लॅटफॉर्म द्यावा ज्याच्या थ्रू ते एकमेकांशी कनेक्ट करू शकतात.
ठाणं कसं आहे की खूप झपाट्याने वाढत आहे, मोठमोठ्या प्रमाणात इथे मायग्रेशन होत आहे आणि इतके नवीन नवीन ग्रुप्स तयार झालेले आहेत की डॉक्टर लोक मोठ्या प्रमाणात आहेत, उद्योजक मोठ्या प्रमाणात आहेत, शाळा मोठ्या प्रमाणात वाढत आहेत. तर कुठेतरी ठाणे वैभवला असं वाटलं की प्रत्येक ग्रुपसाठी एक वेगळा स्वतंत्र व्यासपीठ असावं आणि त्याच्या माध्यमातून खरं ही एकत्व एज ही संकल्पना पुढे आली की इतके बिझनेस पार्क झालेले आहेत, इतके उद्योगधंदे ठाण्यात येत आहेत, वाढत आहेत, नवीन नवीन आले आहेत, काही जुने आहेत ते मोठे झालेले आहेत, अनेकांचे IPO आलेले आहेत. तर असं वाटलं की कुठेतरी ह्यांना एकमेकांशी आपण कनेक्ट करू शकू का? तर असं एक काही व्यासपीठ जर तयार झालं तर नक्कीच ते एकमेकांशी कनेक्ट होतील आणि ज्याच्याकरून त्यांना एकंदर एकमेकांचा सहवास मिळेल, फायदा होईल आणि ओव्हरऑल ठाण्याची प्रगती होऊ शकेल.